सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आले आहे. यामध्ये education, health, property, share market, finance, shopping, कृषी, साहित्य आदी विषयांचा समावेश आहे. तर आज आपण नाशिक डायरीमध्ये हृदयरोग आणि आयुर्वेद या विषयावर प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रमोद कलोस यांचे मनोगत जाणून घेऊयात. आयुर्वेदा चिकित्सा ही सर्वात जुनी आणि प्रभावी चिकित्सा पद्धती आहे. शरीरावर कुठलाही साईड इफेक्ट न होता मुळापासून आजार बरा करण्याची ताकद आयुर्वेदामध्ये आहे. दरम्यान या सर्व संदर्भात आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रमोद कलोस हे नाशिक न्यूजच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आहे. पाहूयात.
नमस्कार, मी doctor Pramod Kalos, Pulse at super speciality advanced Ayurveda क्लिनिक्सचा H O D आणि मेटाबॉलिक रिव्हर्सल फिजिशियन म्हणून बघतो. आता आजच्या काही केसेसमध्ये आपण बघत आहोत की हृदयविकार आणि आयुर्वेद याचा आपल्याला आयुर्वेदामध्ये किती त्याचा एक आपल्याला उत्तर देता येण्यासारखं आहे. तर हृदयविकाराच्या वेगळ्या केसेसमध्ये जेव्हा हृदयाचं पंपिंग कमी झालेलं असतं, त्याची कारणं ब्लॉकेजेस असतील, अँजिओग्राफी प्लास्टी झालेल्या असतील किंवा होणार असतील, तर अशा वेळेस अशा केसेसमध्ये जर हार्टचं पंपिंग पूर्णपणे वाढत नसेल तर अशा केसेसमध्ये आपण काय काय करू शकतो किंवा ह्या केसेसमध्ये कसं की छातीला जो आपण म्हणू की पंपिंग न झाल्यामुळे फुफ्फुसावर रक्त जे आपण साठतं त्याला आपण छातीत पाणी साठलं किंवा पल्मोनरी एडिमा असा शब्द वापरला जातो. तर त्यावेळेस दम लागतो, चा थोडं चाललं तरी धाप लागते, जास्त जिने वगैरे चालता येत नाही, वजन हे त्या उचल उचलणं किंवा हे त्रासदायक ठरतं. अशा वेळेस कुठल्याही स्वरूपामध्ये सौम्य प्रकाराचा किंवा तीव्र स्वरूपाचा हृदयविकार हा येऊ शकतो आणि कधीकधी होत्याचं नव्हतं पण होतं. तर अशा काही केसेसमध्ये आपल्याला काय करता येण्यासारखं आहे, तर आयुर्वेदामध्ये नक्कीच आपण खूप काही करू शकतो. आता आत्ताच एवढ्यातल्या आपण केसेसमध्ये बघितलं की ह्या केसेसमध्ये सुद्धा जे पंपिंग कमी झाल्यामुळे हातापायांना रक्तपुरवठा प्रॉपरली होत नसल्यामुळे जो दम लागणं वगैरे हा प्रकार होत होता तो इथे खूप कमी होऊन गेला, ऑलमोस्ट नील झाला आणि पेशंट चार मजली चालणं हे व्यवस्थितपणे न काही अडखळता असे करू शकले नाही. तर हे कशा स्वरूपामध्ये होतं, तर दरवेळेस अँजिओग्राफी प्लास्टिक हे तर उत्तर बरोबर आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे, पण याच्या पलीकडे जाऊन ज्या हृदयाच्या पेशीला ते रक्त पुरवलं आहे त्या हृदयाच्या पेशीने ते घेतलं आहे का, तर रिस्पॉन्स येणार आहे. तर ही शरीरातल्या प्रत्येक पेशीमध्ये हा विषय आहे. आता आपण तुर्तास हृदयाच्या बाबतीत विचार करत आहोत. तर इथे metabolic reversal program, meta revive program जो आम्ही म्हणतो, तर याचा आम्ही जास्त युटिलायझेशन करतो. त्याच्यामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या, त्याचप्रमाणे त्याची शोधनं असतात, म्हणजे वमन, विरेचन, पंचकर्म हे तर असतातच, पण याच्यासोबत जी औषधं हृदयाच्या पेशींना चालना देणारी आहेत ती चालना देणारी औषधं ही आपण जास्त प्रमाणात वापरतो. त्यामुळे काय प्रकार होतो की इन्शुलिन रेझिस्टन्स हा कमी होतो, म्हणजे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढली की प्रॉपरली आपण जे जेवण करतोय त्याचं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रूपांतर होतं आणि ती रूपांतर हे शरीर हे कसं आहे की शरीर हे इकोसिस्टीम आहे, प्रत्येक अवयव म्हणजे वेगवेगळा नाही आहे, तो एकमेकांवर अवलंबून आहे. जसं आपण म्हणतो ना, डोळ्यांनी बघतो आणि <clears throat> खाण्याची इच्छा होते, डोळ्यांनी बघितल्यानंतर पोटामध्ये स्राव निर्माण होतात, तसा प्रकार आहे. किंवा आपण म्हणतो की डोळ्यांनी बघितलं काहीतरी, हात हालचाल केली, त्याप्रमाणे पाय तिथपर्यंत घेऊन जातात आणि चुकीचं काय असेल तर फटका मात्र पाठीला बसतो, पुन्हा डोळ्याला पाणी येतं. तर हे जे सर्कल आहे, हे इकोसिस्टीम आहे, त्यामुळे प्रत्येक ऑर्गन एकमेकांवर डिपेंडंट आहे. तर हार्टसुद्धा आपण पंपिंग करताना होलिस्टिकली अप्रोचने केला जातो, त्यामुळे त्याचा आहारही तेवढाच महत्त्वाचा आहे, ज्या प्रमाणात आयुर्वेदिक औषधं पण महत्त्वाची आहेत, ज्याप्रमाणे मलशुद्धी ज्याला आपण पंचकर्म शुद्धी म्हणतो ही पण महत्त्वाची आहे. तर याची व्यवस्थितपणे सांगड आमची टीम घालते. इथे आम्ही वेगवेगळ्या टीमच्या पद्धतीने काम करतो. काही आमचे कार्डिओलॉजिस्ट मित्र पण आहेत, तर त्याप्रमाणे ते हार्टचं पंपिंग स्टेटस काय आहे हे पण बघतात. दुसऱ्या बाजूला पंचकर्म शुद्धी ही पंचकर्म टेक्निशियन्स किंवा पंचकर्म फिजिशियन्स आमचे बघतात. दुसऱ्या बाजूला त्याचप्रमाणे आमचं आहारशास्त्र, योगशास्त्र हे टीममधले मेंबर्स आणि त्याचप्रमाणे काउन्सिलिंग, जसं आपण म्हणतो की स्वस्थ करत असताना मन, आत्मा आणि शरीर ह्या तिघांचं संतुलन आणि स्वस्थ संतुलन हे महत्त्वाचं आहे. तर त्या प्रमाणामध्ये काही आयुर्वेदिक किंवा काही एन्शंट चॅन्टिंगच्या गोष्टी, मंत्रोच्चार पण आम्ही केलेले असतात काही जणांना ज्यांना ते शक्य आहे त्यांना, आणि बाकीच्यांमध्ये आम्ही आहारशास्त्र, योगशास्त्र याचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने आपण सूक्ष्म लेवलवर काम करून हृदयाचं पंपिंग नक्कीच चांगल्या प्रमाणे वाढवू शकतो. त्यामुळे हृदयाचे विकार किंवा दम लागणं, ब्लॉकेजेस ह्या कंडिशन्समध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम केलं जातं. जसं डायबेटिक्स असतील तर ह्यांच्यामध्ये किंवा याच्यामुळे हृदयाचा विकार जडल्यामुळे त्याच्यामुळे किडनी खराब होणं, हा जो एकमेकावर अवलंबून असलेला प्रकार असतो, तर ते इम्प्रुव्हमेंट होते. तर अशाप्रमाणे आयुर्वेदिक सिस्टीममध्ये याच्यामध्ये खूप चांगला उपचार पेशंटला मिळू शकतो.
नमस्कार, मी किरण माळवे, नाशिक, महाराष्ट्र. मी अ, गणपतीमध्ये एकाएकी मला धाप लागायला लागली, मला बोलताना धाप लागायला लागली, चालताना धाप लागायला लागली. त्यामुळे मी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की उजव्या बाजूला तुमच्या पाणी झालेलं आहे, ते पाणी काढल्यानंतर आपण एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी करावं लागेल. मी पाणी काढल्यानंतर मी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी करायला नकार दिला आणि पल्स सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये प्रमोद कॉलेज जे आहे त्यांच्याकडे गेलो, त्यांचा सल्ला घेतला.
आणि दोन ते अडीच महिन्यातच मला इतका फरक पडला की मी चार मजले चढून जाऊ शकतो. माहूरला गेलो होतो, दौलताबाद किल्ल्याला जाऊन चढून आलो. मला कधीही धाप लागत नाही, बोलण्यामध्ये दम लागत नाही आणि माझी तब्येत एकदम ओके झाली. मला काहीच प्रॉब्लेम नाही. आजही मी माझे नियमित जे कामं आहे ते सगळे करतो. माझी बिल्डिंग आहे चार मजली, चार मजल्यावरती चढायला वरती राहायला आहे मी. खाली वरती दिवसभरातनं चार पाच वेळा होतं. आता माझी तब्येत एकदम ओके आणि त्यांच्या व- औषधाचा फार मोठा गुण आला. मला असं वाटतं सगळ्यांनी आयुर्वेदिककडे वळणं गरजेचं आहे. त्यामध्ये शॉर्ट टाईममध्ये लवकरात लवकर गुण येतो. मी डॉक्टरकडे परत चेकिंग केल्यावर मला माझी पंपिंग वाढल्याचं समजून आलं. वीस ते पंचवीस टक्के पंपिंग होतं, आज माझं पंचावन्न टक्क्यापर्यंत पंपिंग गेलं असं डॉक्टरांनी मला लेखी दिलं. आणि माझी तब्येत इतकी ओके झाली की आता मी पळू शकतो, फिरू शकतो, खेळू शकतो मुलांसंगे. अगदी व्यवस्थित तब्येत झाली.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.